समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजाभिमुख काम करणारी पिढी घडवणं हीच खरी हुतात्म्यांना मोठी आदरांजली आहे. बालवाडी ते 12वी पर्यंतची मुले प्रामाणिक आणि निरागस असतात. या मुलांचा सहवास हेच मोठं समाधान आणि पुण्याईचं काम आहे, असं मत सातारा येथील साहित्यिक विचारवंत प्राध्यापक श्रीधर साळुंके यांनी व्यक्त केलं आहे. वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी ते बोलत होते. प्राध्यापक साळुंके बोलत होते. मुख्याध्यापक DJ Phadtare कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी वडूज शिक्षण मंडळाचे विश्वस्त गोविंदराव भंडारे, सतीशराव शेटे, सुभाषराव येवले, अशोकराव भंडारे, ज्ञानेश्वर पंडित, चंद्रकांत येवले, विजयराव म्हामणे, नाना कांबळे, महेश गोडसे, भरत फडतरे, PR Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. साळुंके म्हणाले, प्रत्येक विद्यालयातील शिक्षक शिक्षिका यशोदा आणि नंदाची जबाबदारी पार पाडत असतात. ज्या विद्यालयाच्या प्रांगणात आकाशाशी स्पर्धा करणारं झाड असतात, त्या शाळेतील विद्यार्थी नेहमीच गगनभरारी घेतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हुतात्मा परशुराम विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय आहे. या शाळेत दैनंदिन शिक्षणाबरोबर कला, क्रीडा क्षेत्रात घवघवीत यश मिळवणारे शेकडो विद्यार्थी आहेत. पारितोषिक स्वीकारणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इतरांनी टाळ्या वाजवून पुढच्या वर्षी त्यांचा आदर्श घेण्याचं आवाहन केलंय. त्याचबरोबर जाता जाता त्यांनी मोबाईलचे दुष्परिणाम सांगून विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी संदर्भात प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. मुख्याध्यापक श्री फडतरे यांनी आपल्या भाषणात हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या गौरवशाली परंपरेचा उहापोह केला. अलीकडच्या काळात विश्वस्त तसेच सहकारी शिक्षकांच्या सहकार्यानं शाळेनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल समाधान व्यक्त केले. उपमुख्याध्यापक भारती माने यांनी प्रास्ताविक केले. SR Jadhav यांनी अहवाल वाचन केले. किरण कांबळे यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक संदीप तिवाटणे, प्राध्यापक रोहिणी बडवे, श्री लोखंडे यांनी मनोगत व्यक्त केले.
गोष्ट संपादन करायची असेल तर क्षणाक्षणाला आणि कणाकणाला आम्हाला न्याय देता आला पाहिजे, तर आयुष्य समृद्ध आणि संपन्न करता येतं. झाडं यातल्या कुठल्याही जिवंत झाडाची फांदी हाताला येत असेल तर धरा, वाकवा, सोडली की स्थितिस्थापकतेप्रमाणे मूळ जागेवर जाते, कुठलाही त्रास न झालेलं दाखवत. पण जर वटलेलं झाड असेल तर त्याची फांदी ओढली तर ताडकन मोडते आणि संपून जाते. काय शिकायचं मुलांना याकडे बघितल्यावर? नम्रता कशी असावी झाडांकडून शिकावी. आता सूत्रसंचालन करताना सरांनी खूप हिंदीच्या कवितांचा, शेरोशायरीचा वापर केला, पण त्या झाडांकडे बघून काय शिकावं? झुकता वही है, झुकता वही है जिसमें जान होती है, अकड़ के रहना मुर्दे की पहचान होती है.
अरे असं नम्र होता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे. विद्या विनयेन शोभते ज्याला म्हणतो ना, तो आमच्या विद्या मिळवल्यानंतर विनयातून प्रकट झाला पाहिजे. तर नाहीतर दहावी झालं की ताट होते, 12वीला आणखी ताट, आणि जर काय ग्रॅज्युएट झालं, IT मध्ये गेलं, आणखी इंजिनिअरिंग झालं, काय झालं तर ते उलट पडेल काय असं वाटायला लागतं. हे शिक्षणाचं लक्षण नव्हे. अरे ह्या पोरांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये यश मिळवलंय ना त्यांचं अभिनंदन. ज्यांनी ज्यांनी बक्षिसे मिळवले या शैक्षणिक वर्षात त्यांचं मनापासून अभिनंदन. पण यांनी ज्या मागं राहून त्यांना पहिला, दुसरा, तिसरा नंबर मिळवण्याची संधी दिली ना, त्या मुला मुलींचं मनापासून अभिनंदन. पण बक्षीस घ्यायला आल्यावर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवताना एक गोष्ट टाळ्या वाजवणाऱ्यांनी लक्षात ठेवायची, ज्याही स्पर्धेत भाग घेतला असेल पण नंबर आला नसेल, ह्या वर्षी मी तुझ्या बक्षिसासाठी टाळ्या वाजवतो आहे, पुढच्या वर्षी पठ्ठ्या माझ्या बक्षिसासाठी तुला टाळी वाजवावी लागेल. की गुणगाठ मनाशी बांधली तर बक्षीस वितरणाला खरा अर्थ असतो. आयुष्यात जगता येतं, उभं राहता येतं. शाळेत तर सगळे शिकतो, म्हणजे destiny of India is being shaped in her classroom असा कोठारी आयोगाने म्हटलं शिक्षणाबाबत. पण क्रीडांगण नावाची गोष्ट, playground is an uncovered school असं म्हटलं जातं. छत नसलेली शाळा म्हणजे क्रीडांगण असतं. तिथं हरलेला संघ जिंकलेल्या संघाचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. हरल्याचं दुःख आणि पराजयाचे काही अश्रू पापण्यांच्या कडावर तरळत असतात ही, पण त्यात नसतं नैराश्य. जिंकलेल्या संघाच्या हातात हात मिळवताना किंवा जिंकलेल्याच्या हातात हात देताना एक चॅलेंज असतं की पुढच्या मैदानात बघून घेईल. त्यासाठी आमच्या डोळ्यात येणारे पाणी हे नैराश्याचं असतं, उपयोगाचं नाही, तर पुढील आव्हान पेलण्याची जिद्द त्याच्यातून व्यक्त झाली पाहिजे, तर त्या अभिनंदन करण्याला अर्थ असतो.
वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज संचलित हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज वडूज वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ सन 2024-25 गेले 3 दिवस 26, 27 आणि आज 28 या 3 दिवसामध्ये प्रामुख्यानं 26 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळा वडूज याचं आपलं वार्षिक स्नेहसंमेलन झालं. त्याचप्रमाणे काल हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज वडूज या माध्यमिक विभागाचं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं. या दोन्ही कार्यक्रमामध्ये जवळपास 4-4 तास हे कार्यक्रम संपन्न होत होते आणि यामध्ये कला गुणांना विद्यार्थ्यांना वाव देऊन त्यांचा विकास करण्याचं काम यामधून होत असतं.
तर आता वेळेचा बंधन पाहता मी जास्त काही बोलणार नाही. तर आता हे विद्यालय जे आहे प्रामुख्यानं कोणत्याही विद्यार्थ्यांना चाळणी लावून घेत नाही. अगदी सामान्य विद्यार्थी कुठल्याही गुणवत्तेचा असला तरी त्याला प्रवेश दिला जातो आणि त्याचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास करून त्याला भारताचा आदर्श नागरिक घडवण्याचं काम या विद्यालयामध्ये होत असतं. तर आता शैक्षणिक असेल, कला, क्रीडा, बुद्धी या जे अनेक पारितोषिकं आपण पाहिली, तर आता एक प्रामुख्यानं मला एक जाणवलेली बाब यामध्ये महत्त्वाची जी आहे, हुतात्मा परशुराम विद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमीच अव्वल स्थान पटकावलेले आहे. 2016पासून इयत्ता चौथी स्कॉलरशिप परीक्षा व इयत्ता पाचवी आणि सातवी इयत्ता आठवीला परीक्षा आली. या विद्यालयात शहरी विभाग आहे पा, तर इयत्ता आठवी स्कॉलरशिप परीक्षा, NMS परीक्षा आणि MTS परीक्षेमध्ये राज्यात प्रथम आलेली कुमारी राधिका संजय इंगळे असो किंवा आता उपस्थित असणारी कुमारी आदिती अनिल तिडके, NMS परीक्षेमध्ये राज्यात तिसरी व स्कॉलरशिप परीक्षेत राज्यात 12वी. या NMS परीक्षेमध्ये आतापर्यंत आमच्या विद्यालयाने 1 कोटी 20 लाख एवढी प्रचंड प्रमाणामध्ये रक्कम या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेली आहे. या सर्वगुण संपन्न विद्यार्थ्यांना घडवणारी शाळा हा प्रामुख्याने उल्लेख करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो आणि माझं अध्यक्षीय मनोगत संपवतो. धन्यवाद.
स्मृतिप्रित्यर्थ हुतात्मा परशुराम विद्यालय, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा ही शासन मान्य अनुदानित माध्यमिक शाळा गेली 74 वर्ष चालवली जाते. बोलू नका. सन 1942च्या स्वातंत्र्य आंदोलनात वडूज येथे 9 सप्टेंबर 1942 रोजी बलिदान केलेल्या 9 हुतात्म्यांची स्मृती कायम राहावी या उदात्त हेतूने वडूज येथील काही सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व व्यापारी क्षेत्रातील जाणकार व सेवाभावी वृत्तीच्या लोकांनी एकत्र येऊन कोणत्याही प्रकारचे आर्थिक अथवा राजकीय पाठबळ नसतानाही केवळ दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर सन 1950 मध्ये वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज ही शिक्षण संस्था स्थापन केली व हुतात्मा परशुराम विद्यालय हे या शिक्षणाचे रोपटे लावले. नंतर हुतात्मा परशुराम ज्युनियर कॉलेज, महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक व प्राथमिक शाळा असे एकूण 4 विभाग या संस्थेमार्फत चालवले जातात.
आमची संस्था गेली 74 वर्ष ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याच्या उद्देशाने कार्य करीत आहे. तेव्हापासून ही संस्था विविध सामाजिक उपक्रम, सेवाभावी शिबिरे तसेच कला, क्रीडा या क्षेत्रात वडूज व पंचक्रोशीत अग्रेसर आहे. ही संस्था सर्व होतकरू विद्यार्थ्यांना, क्रीडाप्रेमींना प्रोत्साहन व मदत करीत आहे. तसेच आमच्या विद्यालयातून जवळजवळ 65 दिव्यांग विद्यार्थ्यांना ज्ञानदान दिले जाते. व्यासंगी व अष्टपैलू शिक्षक वर्गाच्या अथक मेहनतीने विद्यालयाच्या मानांकनात अनेक यशाचे शिरपेच गोवले आहेत. असंख्य अधिकारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वक्ते, चित्रकार, साहित्यिक, न्यायाधीश, क्रीडापटू, संशोधक अशा विविध क्षेत्रात उत्तम नागरिक दिलेले आहेत. या ज्ञानमंदिरात सध्या नर्सरी ते इयत्ता 12वीपर्यंत सुमारे 2500 इतके विद्यार्थी ज्ञानार्जन करत आहेत. जवळजवळ नर्सरी ते इयत्ता 12वीपर्यंत 46 तुकड्या आहेत. त्यांना ज्ञानदान देण्यासाठी विद्यालयात एकूण 90 शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. येथील शिक्षक, शिक्षिका विविध क्षेत्रात पारंगत आहेत. शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात त्यांनी स्वतःचे स्थान प्राप्त केलेले आहे.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि अमर फडतरे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.